नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता वाढबाबत आनंदाची बातमी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता वाढबाबत आनंदाची बातमी, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अपडेट. गव्हर्नमेंट एम्प्लॉई महागाई भत्ता अपडेट दोन हजार पंचवीस. सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता वाढबाबत आत्ताची मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुने जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पंचावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू आहे. आता माहे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये परत परत डी ए वाढ होणार आहे. या डी ए वाढीसाठी ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आधार देखील घेण्यात येत असतो. नुकतेच केंद्रीय कामगार विभागामार्फत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेला आहे. सदर निर्देशांकाच्या आधारे डी एमध्ये मोठी वाढ होणार आहे. सातवा वेतन आयोगानुसार सदर डी ए वाढ ही अंतिम डी ए वाढ असणार आहे. बघा किती डी ए वाढ होणार. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे माहे जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत एक पॉईंट ऐंशी निर्देशांकाचा फरक दिसून आला आहे. त्यानुसार त्यानुसार डी एमध्ये चार टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. सदर चार टक्के डी ए वाढीमुळे केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना जुलै दोन हजार पंचवीसपासून एकूण एकोणसाठ टक्के दराने महागाई भत्ता मिळेल. सदरचा लाभ हा जुलै दोन हजार पंचवीसपासून डी ए थकबाकीसह अदा केली जाईल. बघा कधीपासून लागू होईल. सदरचा डी ए वाढ हा दिवाळी सणापूर्वीच म्हणजेच पुढील महिन्यात याबाबत केंद्र सरकारकडून अधिकृत घोषणा केली जाईल व ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत सदर डी ए वाढ लागू केली जाईल. बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे जे सरकारी कर्मचारी आहेत किंवा जे पेन्शनधारक आहेत त्या पेन्शनधारकांसाठी किंवा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्तावाढी संदर्भात ही जी आनंदाची अपडेट आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.